गुड इव्हिनिंग सगळ्यांना, संध्याकाळच्या खूप खूप शुभेच्छा. कारण मी संध्याकाळी ब्लॉग चालू करते म्हणून संध्याकाळ झालेली आहे. आता 6 वाजलेले आहेत, हे बघा. आणि बाहेरचं वातावरण अगदी मस्त असं झालेलं आहे. तर आज तर पावसासारखं वातावरण होतं आज आमच्या इथे. पाऊस येतो की काय असं वाटत होतं, दिवसभर असंच आहे पावसासारखं वातावरण. आणि थोडी थोडीच थंडी आहे, जास्त थंडी काही पडलेली नाही अजून. तर चला संध्याकाळी आज म्हटलं ब्लॉगला सुरुवात करूया. आज छान मस्त अशी चंपाषष्ठी आहे, आपल्या मार्तंड मल्हारी भगवानांची आज उत्थापन दिन आहे. कारण त्यांचीसुद्धा षडनवरात्री असते, ते प्रत्येक जण कोणी बसवत असतं कोणी नाही बसवत, पण अगदी मस्त अशी. पण मी सुद्धा स्थापना नाही करत, आमच्या घरात सुद्धा आपलं खंडोबा हे प्रत्येकाचं अख्ख्या महाराष्ट्राचं का म्हणायना कुलदैवत आहे. तर चंपाषष्ठी आहे आज, चंपाषष्ठीच्या दिवशी तळी वगैरे भरली जाते. तर मी आता मस्त अशी तळी भरून घेणार आहे. त्याच्यासाठी छान अशा भाकरी, बाजरीच्या भाकरी आणि भरीत बनवणार आहे. तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून म्हटलं चला आजचा ब्लॉग चालू करूया. ब्लॉग उद्या येणार आहे हा, पण नक्की तुम्ही जर पूर्ण बघत राहा ब्लॉग माझा. आणि व्ह्यूज सध्या खूप कमी येत आहे, तर त्याच्यासाठी प्लीज प्लीज सगळेजण व्हिडिओ बघा. तर चला आजच्या पुढचे काय काय काम होतात ते सुरुवात करूया. सकाळी मी वांगे वगैरे घ्यायला गेली होती मार्केटमध्ये, ते घेऊन आलेले आहे. बाजरीचं पीठही आहे तळलेलं. आणि मी आता मस्त अशा भाकरी बनवणार आहे आणि वांगे भाजून घेणार आहे गॅसवर. तर चला पुढचं काय कसं होतं सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे संध्याकाळपासूनचं रुटीन. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत.
तर चला त्याच्यानंतर आता इथे भाकरी बनवायला घेतलेली आहे, कारण जितक्या लवकर होऊन जाईल तितक्या लवकर बरं असतं संध्याकाळच्या टायमाला तळी भरलेलं. तर मस्त असं भाकरीचं पीठ चांगलं रगडून घ्यायचं आणि मस्त अशा छोट्या छोट्या 5 भाकरी मी इथे बनवून घेत आहे. 5 फक्त ताटात जे ठेवण्याच्या 5 जण बसतात त्यांच्यासाठी 5 भाकरी असतात. मग नंतर एक नैवेद्याची असते, एक कुत्र्याची असते, एक आपल्या देवाऱ्यातल्या देवांसाठी वेगळा नैवेद्य असतो, एक खंडोबासाठी असतो. तर तशा प्रकारे मी 7-8 त्याच्यापेक्षा जास्त छोट्या छोट्या भाकरी मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एका साईडला वांगी
भाकरी वगैरे बनवून झालेले आहे. आता इथे मस्त असं भरीत बनवून घेते. तर चला बघा भरीत कसं बनवते मी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवत आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता तेही मला नक्की सांगा.
तर आता इथे भरीत बनवून घेत आहे, मस्त असं भरीत बनवून घेऊया. तर त्याच्यानंतर गॅसवर कढई ठेवली, भाकरी वगैरे बनवून झालेले आहेत माझे आणि थोडीफार 2-3 चपात्यासुद्धा केलेल्या आहेत मीने. तर कढईत तेल टाकून घेतलं, जिरं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कापलेला लसूण वगैरे टाकून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यात कांदा वगैरे कट करून घेतलेले आहे. 5-6 कांदे मी इथे कट करून घेतले अगदी बारीक, ते टाकून घ्यायचे आहेत ते याच्यामध्ये आणि मिक्स करून द्यायचं आहे. त्याच्यात आता इथे कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा. चांगला हाताने चुरून टाकायचा, तो अख्खा टाकला तरीही चालतो, पण तुम्ही जर असा हाताने तोडून टाकशाल ना तर त्याचा स्वाद खूप येतो आणि कढीपत्ता हा कोणाला दिसणारही नाही, म्हणजे तो पोटात खाल्लाही जाईल. अशा प्रकारे सगळं इथे कट करून मी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 3 टोमॅटोसुद्धा कट करून घेतले होते बारीक, ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे याच्यामध्ये. कढईमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आणि टोमॅटोला थोडंसं सॉफ्ट होऊन जातं टोमॅटो, तोपर्यंत आपण त्याला थोडंसं झाकून द्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे हे दोघी गोष्टी छान अशा परतून जातात. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा यूज करू शकता, पण लहान मुलं वगैरे येतात पूजेला, घरातले कोणी खात नाही ते हिरवी मिरची तिखट लागते, म्हणून मी इथे लाल मिरची पावडरच टाकणार आहे. त्याच्यानंतर 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 ते 3 चमचे धणा पावडर टाकून घेतलेली आहे. टोमॅटो चांगला सॉफ्ट झाल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अगदी मॅजिक मसाला मी इथे टाकून घेतलेला आहे मॅगीचा, तर अगदी 2 पॅकेट टाकून घ्यायचे आहे. इतकं टेस्टी असं भरीत होतं. नंतर अर्धी वाटी तेलामध्ये सगळ्यात आधी शेंगदाणेसुद्धा टाकले होते, ते सुद्धा तुम्ही आठवणीने टाका, माझं सांगायचं राहिलं होतं. मग त्याच्यानंतर सगळे मसाले मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर जे वांगे आपण भाजून घेतले होते ते क्रश करून ठेवले होते, त्याच्यावरची साल काढून ती टाकून घेतली. त्याच्यानंतर कांद्याची पात असते आपली हिरवी, तीसुद्धा मी इथे टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळं असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कारण आता नैवेद्याला तर भाकरी बनणार आहेत, तर मग सगळे भरीतच खाणार आहेत, जेवण वगैरे भरताचंच होणार आहे आज. भाकरी आणि चपातीसुद्धा बनवून झालेली आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे भरीत इथे. आणि लसूणाची पात होती तीसुद्धा मी इथे टाकून घेतलेली आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. सगळ्यात लास्टमध्ये टाकायची, छान अशी थोडी क्रंची लागायला पाहिजे आणि जी कांद्याची पात असते तीसुद्धा क्रंची लागायला पाहिजे. थोडंसं सगळं झाल्यानंतरच लास्टमध्ये सगळे हे
मस्त असं भरीत तयार झालं आहे. आता गॅस बंद करते मी. आता थोडंसं झाकून देते त्याला. तुम्ही सुद्धा बघा, अशा पद्धतीने मी भरीत बनवत असते.
तर इथे भरीत वगैरे बनवून झाले आहे. नंतर आता पूजेची तयारी करून घेते मी इथे.
हे बघा, ताटात आधी सगळ्यात आधी इथे पानं ठेवून घ्यायची आहेत. नागवेलीची पानं वगैरे आणायला सांगितली होती, तर ती आत्ताच मार्केटमधून आणली. सकाळी जेव्हा मी वांगी वगैरे घ्यायला गेली ना, तेव्हा तर मार्केटमध्ये फुलंही नव्हते आणि नागवेलीचे पानंही नव्हते. तर मग आत्ता सतीशन त्यांना मी मार्केटमध्ये पाठवलं हे आणायला नागवेलीचे पानं. तर हे बघा, आधी ठेवत होती, नंतर मला लक्षात आलं की अष्टदल वगैरे काढायचं आहे. तर अष्टदल कमल इथे सगळ्यात आधी बनवून घ्यायचं. कधीही कोणती पूजा करा तुम्ही, जर ताटात ठेवणार असेल तर अष्टदल कमल बनवून घ्यायचं. पाटावरही आधी बनवून घ्यायचं, नंतर त्याच्यावर कळस मांडायचा असतो. तर अशा पद्धतीने अष्टदल कमल बनवून घ्यायचं, अगदी सोपं असतं ते बनवण्यासाठी. तर इथे अष्टदल कमल मी इथे बनवून घेत आहे. मग त्याच्यामध्ये थोडी थोडी हळद टाकून घ्यायची आहे अष्टदल कमलमध्ये आणि खूप सुंदर दिसत होतं ते हळद टाकल्यानंतर, म्हणजे अगदी उठून आलं ते, कारण व्हाईटमध्ये हळद आणि खूप छान दिसायला दिसत होतं. त्याच्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकवाने छान अशी पूजा वगैरे करून घ्यायची, कारण आपण वर कळस ठेवणार आहोत त्याच्यावर. मग त्याच्यानंतर तुमच्याकडे देव किती आहेत त्यानुसार तुम्हाला जोड पानं घ्यायची आहेत आणि ते ठेवायची. आणि त्याच्यावर मी इथे कळस ठेवून घेतला आहे. कळसावर हळदी आणि कुंकवाची 5-5 बोटं इथे ओढून घेतलेली आहेत मीने, खालून वर ओढायची असतात ती. आणि पाण्यामध्ये हळदी कुंकू टाकलं, तांदूळ अक्षदा म्हणतात त्याला, अक्षदा टाकल्या नंतर 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे आणि एक फूल टाकून द्यायचं आहे. आणि जे नागवेलीची पानं ठेवली त्याच्यावर फुलं पानांवर मी देव ठेवून घेतलेले आहेत, जे आपले टाक म्हणतात त्याला, तर टाक ठेवून घेतलेले आहेत. आणि इथे कळसामध्ये इथे आंब्याची पानं तोडली होती तर ती ठेवून घेतलेली आहेत मी इथे एका साईडने असे रचून घेतले आहेत. तुम्ही पूर्ण गोल ठेव.
ताट अशा प्रकारे मी इथे तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, टाक असे ठेवून घ्यायचे आणि इथे खोबरं आणि गूळ घेतलेला आहे. कोणाचा नारळ असतं, आमच्याकडे खोबरं आणि गूळ असतो. आणि हा पूजेचा ताट आहे, फुलं आणि दिवा तयार केलेला आहे. हे बघा, आता मी इथे जेवणाचं ते ताट तयार करून घेते भाकरीचा.
तर चला आता पूजेची तयारी तर करून घेतलेली आहे. भाकरी आपल्या छान झाल्या होत्या मस्त, बघू शकताय तुम्ही. तर मी इथे भाकरीचं नैवेद्य काढून घेत आहे. भाकरी अशा सगळ्या ताटात ठेवायच्या, त्याच्यानंतर त्याच्यावर भरीत टाकायचं आहे आपल्याला, अगदी जसं आपण नैवेद्य दाखवायचं, कारण इतकंच असतं नैवेद्यामध्ये. त्याच्यानंतर ताटात ह्या मीने 6 आणि इकडे 2, एक देवांचा आहे, एक कुत्र्यासाठी आवर्जून काढायचं असतं बाजूला, आणि बाकीचे खंडोबांचा नैवेद्य आहे आणि बाकीचे 5 जणांसाठी हे नैवेद्य आहे. तर आता हे तिथे कांद्याची पात आणि एक लसणाची पातसुद्धा मी त्याच्यात ठेवून घेतलेली आहे.
हे बघा, अशा प्रकारे सगळं तयार करून घेतलेलं आहे. हा ताट आणि हा एक, ह्याच्यामध्ये 5 ठिकाणी जे 5 जण तळी भरतात त्यांना हे द्यायचं असतं एक एक भाकरी. आणि ही नैवेद्याची आहे देवांच्या, ही नंतर आपण इथेच खंडेरायाला ठेवणार आहोत. तर असं काढून घेतलेलं आहे, ही नंतर याच्यातच ठेवते मी.
तर आता इथे मी इथे देवांचं सगळ्यात आधी देवांचं नैवेद्य वगैरे दाखवून घेते, देवांना आधी चढवून घेते, मग नंतर आपल्याला तळी भरायचीच आहे. जे आपले टाक आहे त्यांच्यासाठी सर्व टाक ठेवायचे आहे ताटात तुम्हाला. पण जे मंदिरात देव आहे त्यांनासुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो, तर दाखवून घेतलं, आरती वगैरे करून घेतलेली आहे मी इथे. त्याच्यानंतर सगळं आणून मी इथे हॉलमध्ये हे बघा पाट वगैरे त्यांना म्हटलं ठेवून द्या तुम्ही, त्याच्यावर कोरा कपडा वगैरे टाकून घ्यायचा आहे. तसं तर घोंगडी टाकायची असते, पण माझ्याकडे आता सध्या घोंगडी नाही आहे. एखाद्या वेळेस मी आता कधीची जेजुरीला आम्ही गेलो नाही आहेत, तर गेली तर मी तिथून नक्की आणणार आहे. तर तोपर्यंत कोरा कपडा वगैरे टाकून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी ते सगळं आणून ठेवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे ते पाटावर हा ताट ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यावर मग आता सगळे यश गेलं आहे मुलांना बोलवायला, ते येतील मग तेव्हा.
हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, कमरी करदोरा, बेंबी हिरा, पायी तोडा, मखमली जोडा, अंगावर शाल, सदाई लाल, देव मल्हारी.
आता सगळेजण आले आणि हे बघा तळी भरून घेत आहे. तर अशा पद्धतीने तळी वगैरे भरत असते. सगळ्यांना टोप्या पण दिल्या, टोप्यासुद्धा काढून ठेवलेल्या होत्या 5. आता ह्या खूप दिवसाच्या आहेत, नवीनसुद्धा आणावं लागतील मला. तर त्याच्यानंतर हे असं सगळ्यांनी ताट वगैरे पकडून तुम्ही.
तर बघितलंच
तर अशा प्रकारे तळी वगैरे भरून घेतली. यशने सगळ्या मुलांना बोलवलं, मग तळी वगैरे हातात पकडायची असते आणि मस्त अशी तळी वगैरे भरली. तर तळी वगैरे भरून झाली, सगळेजण थोडा वेळ बसले, त्यांना प्रसाद वगैरे दिला. त्याच्यानंतर मी ताट देवाऱ्याजवळ घेऊन आली किचनमध्ये. किचनमध्ये माझा देवारा वगैरे ठेवलेला आहे. त्याच्यानंतर तिथे आरती वगैरे करून घेतली. सगळं काय पाठ श्लोक वगैरे वाचायचे होते सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर जेवणं वगैरे करून घेत आहोत आम्ही इथे सगळेजण जेवायला बसलेलो आहोत आणि सिरियलही बघता बघता चालू आहे. त्याच्यानंतर भांडी वगैरे झाली, किचन सगळं साफसफाई झाडझूड सगळं आवरून झालेलं आहे इथे. आणि थोडीफार भांडी होती ती रचून घेत आहे मी इथे रॅकवर.
तर हे बघा सगळं आवरून झालेलं आहे, जेवणं वगैरे झाली त्याच्यानंतर आणि खूप मस्त एकदम भारी असं भरीत झालं होतं वांग्याचं. तर अशा प्रकारे आम्ही चंपाषष्ठी साजरी करत असतो, अगदी आपली साधी भाधी म्हणतील आणि बाकी जे गावाकडे असेल ते दिवट्या वगैरे असतात ते लोकं लावतात. तर चंपाषष्ठी मी अशा प्रकारे घरी इथे साजरी करत असते. लहान मुलांना यशने त्याच्या फ्रेंडला बोलवून आणलं होतं. तर असे 5 मुलं मिळून मस्त अशी आमची चंपाषष्ठीची तळी वरून झालेली आहेत. हे बघा सगळे भांडी वगैरे घासून लावून घेतली.
किचन वट्याचं थोडं भाजी वगैरे बाकी आहे, तेवढी 2-3 भांडे बाकीत लावायची, ते सगळे रॅकला लावते. आणि चला तर मग आजचा हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल चंपाषष्ठी विशेष, तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.